वा, तू सगळा दल्लासनी बायको, तू त्या बोचरा दल्लानी बायको.
हा, दल्लासनी बायको. गरम पद्धत ना.
नवरानी बायको.
तू म्हणी बायको.
काय? तू बाई मी बाई करता माय थोडं का लग्न करते का?
तू बाई मी बाई, दोघांचं टाळं टिपरू बसणार नाही.
नाही बसणार.
तुला दोन हात.
तुला बी दोन हात.
तुला दोन पाय.
तुला बी दोन पाय.
तुला एक नाक.
तुला बी नाक.
तुला ते न मला हे.
काय वा?
तुझी नऊवारी, माझी सहावारी.
ए मावशी.
हा.
अगं आज दिवस बाजार.
गुरुवार. मोतीराम बापाना.
मथुरेचा.
चाला काना.
चा.
चाला काना.
चा.
चहा.
हा. मावशी.
हा, बोल.
आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. सर्व म्हणजे तयारी करणार, सर्वांनी माल घेतले, माल घेतले, तुला दरदारा दिवसाचे 12 वाजले, घरात काय करत होती?
येडी ग खुडी, तुला काही कळतं का?
नाही.
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, दाबत होती.
काय उठलं होतं व?
डोकं, डोकं, डोकं.
डोकं कवर दाबते मावशी, चल ना बाजारी, वेळ झालाय ना, 12 वाजले.
सर्व मुली आल्या.
आल्या.
माठ भरले.
भरले.
ताट पुसले.
कशाचे का?
माठाचे.
अगं, आम्ही काटपुसाची गरज ठेवत नाही.
हा.
आम्ही माठ घासून घेतो.
कशाने घासता?
वाळूने घासतो, वाळूने.
वाळून घासायचा नाही.
मग?
नारळाची कुच्ची घ्यायची.
एवढी.
वरतून निरमा पावडर सोडायचा.
सोडायचा.
असं धरायचं.
धरायचं.
आणि कसं घासायचं?
कसं?
खरवच, खरवच. हा?
माठाला तडा जाईल.
नाही का, हिवाळ्याचे दिवस आहे, कसला तडा जाणार?
ए मावशी.
हा.
नवीन माल घेतला.
काय माल?
शिंगार केला नवा नवा.
शिंगार केला नवा नवा.
विकण्यासाठी घेतला कव्वा.
इकायला घेतला खवा, माल आहे नवा. उघडा खिडकी, जाऊ द्या हवा.
अरे, थंडीची कुठं हवा देते त्याला बधीर.
जशी जशी हवा लागेल तशी तशी भात पाय ताणायचे.
ए मावशी.
हा.
शिंगार माझा.
शिंगार.
पायामध्ये पैंजण.
पायात पैंजण.
हातामध्ये बांगड्या.
हातात कोंबड्या.
बांगड्या, बांगड्या.
मला वाटलं का दोन फारमच्या कोंबड्या.
बांगड्या.
हातात कोंबड्या, बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
तुझ्या जवळ साडी घेतली बघ.
काय नाव आहे साडीचं?
साडीचे नाव आहे मैंने प्यार किया.
छान साडी आहे. मैंने प्यार किया.
हा.
माझ्या बी साडीचं नाव आहे.
काय नाव?
अमळनेरवाला आके मुझे घसड़ के ले गया.
जाणीव तयारी जाते माझ्या साडी आणि
सरळ नंबर 2 या बेबी.
बेबी नाही ग बाई.
हा, काय नाव मग? बेबी.
हा.
हा बेबी, काय घातलं, काय खोसलं सांग.
माल काय घेतला असं?
हा.
माझ्या मालाचं नाव?
काय?
खाली शिरा वर वडा.
खाली शिरा वर वडा.
अरे, अरे, शिरा म्हणजे काय?
हा? काय?
गव्हापासून तयार केलेला शिरा.
शिरा.
हा, आणि गोड खाल्ल्यानंतर मागून तिखट खायला लागतं ना.
मागून तिखट खायचं आणि फोकाट फिरायचं.
अगं, मागून म्हणजे तोंडी लावायला.
हा, मला वाटलं का मागून खायचं.
तू मागूनच खाती वाटतं.
नको नको बाबा.
ए मावशीबाई.
हा.
सिंगार ग.
शिंगार.
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
होटाला लाली.
ओठात लाली.
नाकात ग.
नाकात शेंबूड.
शेंबूड नाही ग.
हा?
फुल्ली.
हा, नाकात फुल काय?
फुल्ली.
नाकात फुल्ली.
मग काळी कुंकू लावला नवऱ्याच्या नावाने.
नवऱ्याच्या नावचं कुंकू लावते, तुला काही लाज काही अक्कल?
अगं खेळले, मग कोणाच्या नावाने लावता ग?
पुसून टाकते. मी माझ्या नवऱ्याच्या नावचं लावत नाही.
मग?
माझ्या डिकऱ्याच्या नावचं.
अगं डिकऱ्याच्या नावाने कोणी कुंकू लावता का मावशे?
अगं नवरा मेला, डिकऱ्याला दत्तक घेतला.
हा.
पंढरपूरला गेला, एवढा बुक्का घेऊन आला, लावून घेते, कोणाच्या बी होट्यावर टाइमपास करते.
म्हणजे डिकऱ्याने आणलेलं बुक्का लावते म्हणून म्हणते का डिकऱ्याच्या नावाने लावते.
हो. हा.
ए मावशीबाई, साडी बघ एकदम साधारण ते.
दत्तक पुत्र. बोल. छान साडी आहे ग, बघ कसे फुल आहे.
मग?
हे फुल, हे फुल, ते दोन फुल.
हे फुल. कोणते ग? हा, ते काठावर आहे ते फुल मावशे.
हे फुल, ते मोठं फुल.
हे फुल. कोणतं ग?
हा.
माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
काय? मला घेऊन चला.
हा.
तुझ्या साडीचं नाव?
हा.
माझ्या बी साडीचं नाव आहे.
ओ बाय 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 बाय, काय भारी साडी ग मावशी.
माझ्या नवऱ्याने मागवली बाहेर राज्यातून.
हा का?
हा, तुला कुठं वाटलं जळगाव, मुंबई, दिल्ली, बाहेर राज्यातून मागवली.
हा. हा. मग? बाहेर राज्यातून?
हा.
का बरं इथं भेटत नाही का?
अगं नाही, ते बाहेर राज्य तुला माहिती आहे का?
नाही.
लंडन.
लंडन?
हा.
हे कुठं आलं का?
न्यूझीलंडन जवळ.
न्यूझीलंड कुठं आलं?
सुजी लंडन जवळ.
अगं हे स्वित्झर्लंड कुठं आलं?
नागा लंडन जवळ.
अगं हे नागालँड कुठं आहे ग?
लंडनहून इवान उठलं, नागा लंडन शिवाय थांबतच नाही.
असं आहे का?
हा, तुझ्या साडीचं नाव काय? मला घेऊन चला.
हा.
माझ्या बी साडीचं नाव आहे.
काय ग?
अंधाऱ्यात करा.
तू जात बाई.
हा, नंबर 3 या.
कार मावशी कार.
मारुती कार का इंडिका कार?
ऐ नमस्कार.
तुझी तयारी सांग.
मी विकायला घेतलं तर माझं म्हणे पाक.
टाक. पाक.
तुम्ही का मावशी?
हा.
या बाबाकडे जाऊन वाग.
कोणता बाबा?
हे पाय.
I love you Ganpat. ये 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 ये.
असं काय करते ग?
तो का मना परखाय का?
कोण आहे ग?
मना चुलत जेठ आहे तो. बरं वाईट बोल नको. कोणा खाले वाक, त्या बाबा खाली मी वाकू?
हा.
मी त्यानं खाले वाकत, तू या पिंट्या खाले वाक.
अय, असं काय पण काय बोलती ग?
जागेच दाबीला आहे ना पिंट्या बिया.
हो, शिंगार.
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात तंगड्या. काय?
ए, बांगड्या.
हातात बांगड्या.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
माझ्या साडीचं नाव?
काय नाव?
कुछ कुछ होता है.
कुछ कुछ होता है. माझ्या बी साडीचं नाव आहे.
काय आहे ग?
पुला खाले करता है.
ऐ, एका साडीचं नाव झालं का?
अगं, तिथं काय काय कळालं का तुला? मासे धरणे, खेकडे पकडणे, त्याला म्हणतात पुला खाले करता है.
बाजारला कधी जाते?
कशी? चला ग, चला ग मुलींनो, चला. हा.
एकीला विचारलं तर सगळ्यांना विचारलं ते. तू घातलं काय, टोचलं काय, नेसलं काय, खोसलं काय, सांग मला.
म्हातारपणात काय घालू, काय खोसू?
तसं नाही ग बया. डोक्याला फुल खोसलं की नाही?
हा.
कमरेला साडी लावली की नाही, म्हणून बोलली मी घातलं काय, नेसलं काय, खोसलं काय.
तुमच्यापेक्षा माझा सुपरहिट माल.
हा.
असाच काही माझा माल आहे. माझ्या मालाच्या वाचून झालेल्या अंगी उष्णताचे परिणाम दूर होतात.
हो का?
विकायला घेतलं श्रीखंड, अंगात ब्लाऊज का श्रीखंड, नेसायला नऊ खंड, खाले बिगर नड्याची अंडर पॅन्ट, दाखवते माझं बरबंड.
हा. आज पहिला तुझ्या गोन म्हणाला तिकडं 7 लिटर राखेल टाक त्याच्यावर.
नको, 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 नको.
बघ, तुझ्या दादा नेसके त्याला.
चला.
खवा.
घ्या ताक.
ताकवाली.
घ्या दही.
दहीवाली. दूधवाली.
घ्या कोणी लोणचं.
लोणचं.
घ्या कोणी खालचं.
घ्या हलवा.
हलवा.
घ्या मावा.
मावाली.
घ्या तूप.
तूपवाली.
घ्या खवा.
खवावाली.
घ्या लोणी.
लोणीवाली.
घ्या कच्चं केळं.
घ्या खवा.
खवावाली.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
आगून आली, आगून आली.
ए, तुला आगायचं म्हणते का बावळट? तुला आगायचं म्हणते का?
काय बोललीस?
अगं मावशी, या बाबाची ना आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही. आला आला त्याने माझ्या हाताला धरला, हात सोडायला लाव ना, मला कळ लागते ना मावशी.
दोनच दिवस कळ लागली.
मग?
ठीक होऊन जाईल.
वयो, सोडायला लाव त्याला.
सोड, ए.
हा.
हा, सोड.
नाही सोडणार.
सोडे भाऊ, सोडे भाऊ, सोडे भाऊ, सोडे भाऊ.
नाही सोडणार.
सोड.
सोडू?
सोड.
तुझ्या भरोसे.
धरायची जागा विसरला. सोड, सोड.
असं का? सोडू?
सोड, सोड, सोड. धरायची जागा विसरला तू. तुला जागा दाखवते ना, दाखव तुझा हात. धर. माझा हात धर.
असं बोल ना, मूर्ख.
हा? चांगला बोल.
काय?
तोंडाला तोंड देऊ नको. मेरी बहन की.
हा?
जाऊ दे. तेरे को हिंदी आती नहीं तो काय को बोली रही ना सो?
गडबड, काही नको बोलू.
कोण आहे तू?
ए, म्हातारे.
हा.
पाहिलं नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळख, ही मूर्ती कोणाची?
तळपायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत नीट ओळखा. हाई मूर्ती कोण्या कोपऱ्या माय? मूर्ती, मूर्ती.
मूर्ती.
मूर्ती, मूर्ती. आ, ती, ती.
हाय.
मूर्ती, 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 मूर्ती. मूर्ती.
हाय.
मूर्ती, मूर्ती.
कोंबड्या काय करत? ती, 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 ती.
मूर्ती, मूर्ती.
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 हाय.
हा.
कुठे चालल्या?
बाजारला.
कोणाच्या हुकमाने?
आमच्या सख्या नवऱ्याच्या.
तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का?
हा.
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
व मनी माय व.
ओ मना बाप रे.
ऐ, तो बाबा काय बोलला तो ऐकलं का?
काय बोललेस बाबा?
नवऱ्याचा डबल नवरा नात्यान कोणा लागतो?
हा?
कोण आहे?
तो?
हा.
तुला माहिती नाही?
नाही ना गो.
हिजडा.
बराबर आहे तो करत.
तो काय हिजडा आहे का?
कोण आहे मग?
सक्का.
नाही, नाही, दुसरा, दुसरा, दुसरा.
एकच आहे.
काय?
कोती.
हा.
कोती.
हाय.
कोती नाही.
मूर्ख म्हातारी.
देव आहे, देव.
देव.
श्रीकृष्ण, श्रीकृष्ण परात्मा.
हा, परमात्मा म्हण.
हा, नाही, परमात्मा.
परमात्मा.
देवली.
हा.
हा, बोल.
अगं बाई देव.
अगं बाई. हाऊ कपिल देव.
आज बॅट बॉल खेळत पाहिजे इथं.
देव, देव आहे म्हणे.
यामुळे सांग.
हा.
ज्याचे जर लाईन धरा.
जानी जानी रान धरा. लाईन.
वो म्हणे मायवाला तर लागतो थोडी मजा नावा, त्या लाईन नको धरू नका करू.
होल्डर.
काय करते का?
होल्डर मध्ये बोट गेलो होता.
हे? आहे.
हसू नको रे.
लाईन धरल्या?
हा, धरली लाईन.
ज्याची जी रांग धरा म्हणा.
जानी जानी रान धरा.
हे? रान नाही, रांग.
रांग, रांग. लाईनीत उभा राहा म्हणे. ए पोरी.
धरली?
तुझी वाकडी आहे लाईन, सरळ येऊ दे.
आहे.
धरली लाईन.
त्या मुलींना सांग.
हा.
डोक्यावर पदर घ्या.
डोक्यावर पदर घ्या म्हणे.
तू पण घे.
कोण?
तू.
घरी होय. घरी मी माझ्या जन्मदात्या नवऱ्याला घाबरत नाही बरं.
तू पण घे.
ए मावशी, अगं जन्म का नवरा देतो?
हा.
जन्म देणारे आई आणि पिता.
आई आणि पिता.
नवरा असतो हा जीवन साथी.
जीवन साथी.
सांगते मी तुला.
सांग बरं.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी, साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना. तेरी मेरी दोस्ती
गोधडी में मस्ती
प्यार में बदल गई, प्यार में बदल गई.
प्यार में बदल गई,
दिल लगी ने दी बदल गई.
प्यार में बदल गई. पदर ले वावनी मी, पदर ले म्हणे.
ए, पदर घे.
नाही रे हो, मी नाही म्हणते तुला.
पदर घे म्हटलं ना. नको घेऊ.
खुशी माझी घेईन मी पदर. थांब, मला दुसरा पाडू दे.
उलट्या खोपडीची घालू भुतडा बांध राहिली, तुला टक्कल पडेल. हा भुतडा येत आहे का?
बाळातीन झाली आहे.
हा.
एवढा दर्याचा शोक आला तरी का 10 लेकराची माय ना तू किती जमते, किती पोरं काढते.
हा दीड खंडी बट्ट गरम पंचायत माझंच,
ऐ काय म्हाताऱ्याला काय जित्त ठेवशील का नाही तू? बिचारा टेकून गेला, पुरा दाता पडले त्याचे.
तरी बी पापच लावते.
हा
तुला काही लाज, काही अक्कल?
नाही, मा काका खरंच चांगला आहे हो मावशी.
हा
तुला कुठं शिवाय देतोय ना काय नाही.
इकडे कोणाला सांगू नको. I love you.
पदर घे.
हा नाही रे बाबा, नो.
नाही नको घेऊ.
खुशी माझी घेईन मी.
हा, उलट्या खोपडीची पदर घेतला त्यामुळे ना साहेब हात जोडा.
हा हात जोडा पोरींनो.
जोडले?
मग ते काय जोडले पा.
जोडले का?
जनगण मन अधिनायक जय. नाही जोडल्या.
जोडले?
हा डोळे बंद केले.
डोळे बंद केले? केले?
हा थांब, मला डोळे उघडून पाहू दे.
करू का सुरू?
डोळे बंद करून काय करतो तू रे? हा
याचं डोकं बिकं फिरलं की काय ग?
येडा आहे तो.
आगा आला तेव्हा लाईन धराली, लाईन धरली, हात जोडायला आला, हात जोडले, डोक्यावर पदर घ्यायला लावला, पदर घेतला.
धरली, जोडले, घेतला.
आता म्हणतो दोघं डोळे बंद करा, डोळे बंद.
अलिफ लैला, शक्तिमान, शोले.
आणि लैला शक्तिमान ऐ शोले काय शोले नाही शोले कटापुतली
पिक्चरचं नाव सो कुठं मुतली तेच नाही. भक्त पुंडलिक, भक्त प्रल्हाद.
भक्त पुंडलिक भक्त पडला.
रात्रीचे 12 वाजले, चॅनल बदल.
हा कोणतं चॅनल लागतं ग?
भोंगा वाजला चारचा,
हा हा, कार्टून कार्टून कार्टून. हा हा ऐक म्हातारे.
त्याच्यातच मजा आहे. केले डोळे बंद.
वसुदेव वसुदेव देवं धणी गोपाळ.
हा.
अगं, नंदाचा कन्हैया आहे मी.
तुम्ही?
या गोकुळचा धनी आहे.
धनी?
हा, जशी तू माझी आई आहे ना, तसं मी नंदाचा कन्हैया आहे.
हा. कोण आहे तुझी आई? मी?
हा.
हा, आई म्हणून म्हणून तुझ्या बापाची सोय लावून घेतली.
आहे.
हा.
दोन, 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 दोन.